नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता सोळा नोव्हेंबर रोजी नगराध्यक्षाकरिता दोन तर सदस्याकरिता एक्केचाळीस उमेदवारांचे अर्ज दाखल. दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता एक्केचाळीस उमेदवारांनी नगरसेवकाकरिता तर दोन अध्यक्षपदाकरिता उमेदवारी अर्ज दाखल झाले. रविवार सुट्टीचा दिवस असला तरी निवडणूक आयोगाने अर्ज स्वीकारण्यात येईल असे जाहीर केल्यानंतर अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले. शिवसेनेच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज दाखल केले. तर दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उर्वरित उमेदवार तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज उमेदवारी अर्ज दाखल होतील. विशेष म्हणजे अध्यक्षपदाचे दोन्ही शिवसेनेने आपले उमेदवार जाहीर केले नाही. अध्यक्षपदाकरिता ज्या दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्यामध्ये रूपा अजय सारवान यांनी एक अपक्ष व एक भारतीय विकास आघाडीतर्फे अर्ज दाखल केला, तर पुष्पमाला ताताराम भगत यांनी अपक्ष म्हणून उमेद अध्यक्ष पदाकरिता अर्ज दाखल केला. तर प्रभाग क्रमांक एक मधून पूजा संतोष राऊत, लता दिनेश मुंडे यांनी शिवसेनेकडून अर्ज दाखल केले. तर एक ब मधून बाळू पुंडलिक जाधव, ललिता वसंता राठोड, गोपाल विजय राठोड, अमोल किसनराव राठोड, व्यंकटेश निलेश राऊत यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक दोन अ मधून मंदा शिवशंकर श्रीवास यांनी भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल केला. तर प्रभाग क्रमांक दोन ब मधून नंदकिशोर नारायणराव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक चार अ मधून स्वाती दिनेश धाडवे यांनी शिवसेनेतर्फे, तर प्रभाग क्रमांक चार ब मधून संदीप रघुनाथराव झाडे यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. तर प्रभाग क्रमांक चार ब मधूनच अफजल खान गुलाब खान यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक पाच अ मधून गणेश प्रभाती सोनवाल यांनी अपक्षाच्या नावाने दोन अर्ज दाखल केले. तर प्रभाग क्रमांक पाच ब मधून सदबजा मोहम्मद जानवेद यांनी अपक्ष, सुरेखा अनिल भरारे यांनी शिवसेना व शेख नु नुजहत परवीन मोहम्मद साबीर यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक सहा मधून चेतना चंद्रकांत पवार यांनी शिवसेनेतर्फे, तर सोनम पवन सारासार यांनी एक अर्ज भारतीय विकास आघाडी व एक अर्ज अपक्ष नावाने दाखल केला. प्रभाग क्रमांक सहा ब मधून सारंग सुरेश बरतरे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. तर शेख मुस्ताक शेख जावेद यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. तर शेख अमन शेख जावेद यांनी अपक्षाच्या नावाने दोन अर्ज दाखल केले. नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांनी शिवसेनेतर्फे सहा ब मधून अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक सात क मधून सचिन लक्ष्मणराव बनगिरवार यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. तर प्रभाग क्रमांक आठ मधून सुभाष प्रल्हाद चौधरी यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला.
आठ ब मधून रेवती रत्नपारखी यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून शैलेश मुलचंद राचुरे यांनी शिवसेनेतर्फे तर सुरेश तुळशीराम झरकर यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून आसरा फातिमा इफ्तेकार खान यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक दहा अ मधून तुकडी बेगम शेख करीम नागपुरे यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला तर मोहम्मद आदिल शेख जावेद नागपुरे यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक दहा ब मधून शबाना बेगम इस्राईल आलमवाले यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक अकरा अ मधून सय्यद आतिक सय्यद सादिक यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला तर शेख सलमान शेख रोशन यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक अकरा ब मधून शेख केसरजहां शेख मुस्ताक यांनी अपक्ष तर जहाराबी सलीम खान यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक बारा अ मधून शाहिदा परवीन मोहम्मद यांनी अपक्ष तर घोचेवाले सायमा तबस्सुमा मोहम्मद अजीम यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक बारा ब मधून हनीफ मोहम्मद शेखजी यांनी अपक्ष तर देवानंद मधुकर लांडगे यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे अर्ज दाखल केला तर मो शेख मोहम्मद साहिल शेख मतीन यांनी शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केला. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.